नमस्कार आज प्रचाराच्या माध्यमातून सकाळीच मी सकाळी 6 वाजल्यापासून घराच्या बाहेर पडलेलो आहे प्रचाराला तर म्हणजे कणकोली एरिया सकाळीच मी घेतला कलमट असेल बोरवडी असेल हुमराट असेल हरकुळ असेल या सगळ्या भागाचा दौरा माझा अगदी व्यवस्थितपणे झाला आणि त्या भागातून अतिशय अतिशय म्हणजे अतिशय मिळाला लोकांनी जागी जागी माझं स्वागत केलं लोकांनी भरभरून पाठिंबा दिला आणि ह्याच मला कुठेतरी नक्कीच समाधान वाटत आहे कारण ज्या निवडणुकीला मला सर्व बांधवांनी आग्रहाने आग्रहाने मला उभं केलं तर त्या उभं केलेल्याच मला कुठेही त्यांनी एकटं पडलेल्याच मी असं मला जाणवलं नाही म्हणून आज संपूर्ण समाजाचा मला समाजाचा मला अभिमान आहे कारण ज्यांना विश्वासात घेऊन आमचे धर्माचे जे आमचे नेते असतील आमचे वडीलधार माणसं असतील किंवा समाजाचे जे प्रमुख असतील या सगळ्यांना विश्वास घेऊन आणि सगळ्यांना विचार मंथन करून आम्ही जो काही त्यावेळी सगळ्यांनी निर्णय घेतला की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीला आपण उभं राहायचं आणि आपण या ठिकाणी होत असलेल्या चुकीच्या पद्धतीत होत असलेल्या धार्मिक तेढ असेल किंवा या ठिकाणी चुकीच्या पद्धतीत धार्मिक निर्माण करण्याचा प्रयत्न करत असेल अशा आमदाराच्या विरोधात आपण उभं राहायचं आणि आपण कुठेतरी एकता आहो कुठेतरी आपली एकात्मिता शिल्लक आहे आणि हे सगळं दाखवण्यासाठी आपण जो लढा देण्याचा निश्चय केला त्याला कुठेतरी आज मला समाधान मिळत आहे आणि हे करत असताना मी आणखीन एकदा आमच्या सर्व मुस्लिम बांधव असतील आमचे अं संपूर्ण धर्माला आणखीन एकदा सांगू इच्छितो की ज्यावेळी रामगिरी महाराज यांनी हुजूर सल्ला सल्लम यांच्यावर अतिशय चुकीची टिप्पणी केली चुकीचं वक्तव्य केलं अशा वक्तव्याला ज्या कोणी समर्थन केलं असेल ज्या कोणी मध्ये त्यांना पाठिंबा दिला असेल ज्या कोणी आमदाराने तिकडे त्यांच्या ठिकाणापर्यंत जाऊन त्यांचं स्वागत केलं असेल तर त्याचं नाव आहे नितेश राणे अशा नितेश राणेला मला आपल्या या इलेक्शनच्या माध्यमातून तुम्ही मला दिलेल्या संधीतून त्याला मला ह्या येणाऱ्या विधानसभेच्या इलेक्शनच्या माध्यमातून त्यांना मला शिक्षा करायची आहे म्हणून मला आणखीन एकदा तुम्हाला सांगू इच्छितो की आमच्या हुजूर सल्ला सल्लामच्या बाबतीत अतिशय बारीश टिप्पणी केल्यानंतर ज्या आमदाराने त्याला समर्थन दिलं अशा आमदाराला मी आमच्या अशा आमदाराला वोट किंवा मदत मत ह्या कुठल्याही आमच्या बांधवाने त्यांना करू नये अगर अशा पद्धतीत जर कोणी त्यांना मतदान करण्याचा प्रयत्न केला करेल आणि असं करण्याचं त्यांनी धाडस केलं तर भविष्यात अशा पद्धतीत कृतीला इतिहासात त्याची नोंद होईल आणि आपला जो काय म्हणजे समाजाचा जो एकी आहे एक निष्ठा आहे याला कुठेतरी तडा जाण्याची शक्यता निर्माण होण्याची दाट शक्यता आहे म्हणून तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून मी आणखीन एकदा तुम्हाला आग्रह करतो विनंती करतो की अशा या आमदाराला नक्की आपण सजा देऊ नक्की आपण त्याला ते त्याची जागा दाखवू म्हणून येणाऱ्या या निवडणुकीमध्ये तुम्ही मला भरभरून पाठिंबा द्या मदत द्या मतदानाच्या माध्यमातून मत मत द्या आणि मला निवडून द्या नक्कीच मी त्याला त्याची जागा दाखवीन आणि तुमचा विश्वास सार्थी लावीन त्याचबरोबर आणखीन एक तुम्हाला सांगेन की संदेश पारकर यांना अगर तुम्ही वोट घालत असाल मत घालत असाल तर ते नक्कीच मी पूर्वीपासून सांगत आलेलो आहे की संदेश पारकर नितेश राणेला मत नितेश राणेला मत म्हणजेच आमच्या समाजाच्या विरोधात मत विरोधा तर अशी ही सगळ्यांची खेळीमेळी आहे म्हणून ही खेळीमेळी त्यांची हाणून पाडण्यासाठी तुम्ही मला मतदान करा बरोबर मताने निवडून द्या कारण काही आता फार कमी कालावधी राहिले आहे परत मला पूर्णपणे पोचता येणं ना शक्य नाहीये त्याच्यामुळे माझा पाच नंबरचा पाच नंबर क्रमांक आहे आणि बॅट ही निशाणी आहे म्हणून भरभरून मला मतदान करा निवडून द्या जय हिंद जय महाराष्ट्र असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं शाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायचं